नमस्कार मैत्रिणींनो, मराठीमध्ये एक म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडं. पण आता ही म्हण बदलायची पाहिजे की नाचता येते पण अंगणच नाहीये, हरवलंय कुठंतरी. शेजारी कोण राहते कुणाला माहिती नाहीये. किटी किटी पार्टीसाठी किंवा भिशीसाठी सगळ्याजणी एकत्र येतात, पण सगळ्याजणी एकत्र येऊन झिम्मा फुगडी खेळणं कुणाच्या तरी अंगणात किंवा गल्लीत हे सगळं हळूहळू लुप्त व्हायला लागले. त्यासाठी एकत्र यायला जमत नाहीये. यायचं आहे एकत्र, पण त्यासाठी हक्काचं असं आपल्याकडे अंगण नाहीये. पण हे अंगण कोण घेऊन आले माहितीये का? Sister squad. Sister squad Balaji garden मध्ये पंधरा सप्टेंबरला मस्त असा झिम्मा फुगडीचा कार्यक्रम ठेवणार आहे. बाईपण भारी टू पॉईंट ओ. ह्या झिम्मा फुगडीच्या कार्यक्रमामध्ये ना एवढी धमाल आहे, अगदी घागर घुमवणे, सूप नाचवणे, काटवट कणा, बस फुगडी, उखाण्यांची चढाओढ. जसं तुम्ही हे सगळं बघितलं तुम्ही परंपरागत, त्यालाच एक आधुनिकतेची पण झालर लावलेली आहे, ज्यामध्ये रॅम्प वॉक आहे, डान्स आहेत आणि काही काही असे सरप्राईजेस आहेत जे तिथं आल्यानंतरच तुम्हाला कळतील. खाण्यापिण्याची थोडीफार चंगळ आहे. ह्या झिम्मा फुगडीच्या कार्यक्रमाची एक खासियत आहे. कार्यक्रम तर सगळीकडेच होतात, पण स्पर्धा असते. इथं कुणाची कुणाची स्पर्धा नाहीये. प्रत्येकीला एन्जॉय करायचं आहे, प्रत्येकीला त्यामध्ये भाग घ्यायचा आहे, मजा करायची आहे. जर तुमची स्पर्धा असली ना तर ती स्वतःची स्वतःशी असणार आहे की आजचा दिवस मला आनंदात जगायचा आहे, मला कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही, कसलाही विचार करायचा नाही, फक्त धमाल करायची आणि ती करायसाठी आपल्याला तिथे जमायचंय. तुमच्या मैत्रिणींना, सासू, सून, लेकी, शेजारनी सगळ्यांना घेऊन तिथं या. जमूया आपण बालाजी गार्डनवर पंधरा सप्टेंबरला आणि मस्त अशी धमाल करूया. येणार ना मग? आणि लवकरात लवकर बुकिंग करा, कारण बुकिंग हाऊसफुल होतील लवकरच. Thank you.